महसूल विभागातर्फे नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवा आणि राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांबाबत नागरिकांना व्यापक प्रमाणात माहिती देऊन त्यांना लाभ घेता यावा याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी, तसेच शासनाबद्दल आणि शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत होण्याच्या दृष्टीने एक ऑगस्ट या महसूल दिनापासून महसूल सप्ताहाचे विभागामध्ये सर्वत्र आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने धारणी महसूल विभागाकडून तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवून महसूल सप्ताह साजरा केला जात आहे. धारणी महसूल विभागाकडून महसूल सप्ताहानिमित्त श्री वसंतराव नाईक महाविद्यालयामध्ये युवा संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. चार जुलै रोजी महसूल सप्ताहाअंतर्गत जनसंवाद कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये सलोखा योजनेअंतर्गत धारणी तालुक्यामध्ये महसूल विभाग आणि दुय्यम निबंधक कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मौजे चुतिया येथील शेत सर्वे नंबर अठ्ठावन्न क्षेत्र तीन पूर्णांक अठ्याहत्तर आर ही शेतजमीन किसन भिकाजी गायन यांचे मालकीचे मौजा चुतिया, तालुका धारणी, जिल्हा अमरावती येथील शेत सर्वे नंबर त्र्याहत्तर एकूण क्षेत्र तीन पूर्णांक छप्पन आर या जमिनीचा पहिला दस्त नोंदविण्यात आला. यावेळी तहसीलदार धारणी प्रदीप शेवाळे यांच्या हस्ते लाभार्थ्याचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आलं. या प्रसंगी बनसोड दुय्यम निबंधक धारणी शिरीष वसावे, निवडणूक नायब तहसीलदार राजेश माळी, नायब तहसीलदार मंडळ अधिकारी भुयार व तलाठी अनिता शेलेकर उपस्थित होते. तसेच ही दस्तनोंदणी कार्यक्रमाला संतोष दुधांडे कनिष्ठ लिपिक, बी जे बोरेकर कनिष्ठ लिपिक, निलेश सपकाळ कनिष्ठ लिपिक, संदीप पारडे कनिष्ठ लिपिक हे उपस्थित होते. दस्त करणारे लाभार्थी महेंद्र गायन व इतर यांचे मौजा साक्षीदार उपस्थित होते. महसूल सप्ताहाचे औचित्य साधून धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्याकडून तालुक्यातील सर्व शेतकरी यासोबतच पात्र लाभार्थ्यांना महसूल विभागातील प्रत्येक योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.